नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर मुश्ताक शेख यांच्यावर कारवाई करा. पोलीस निरीक्षक दिग्रस यांच्याकडे सकल जैन समाजाची तक्रार. नगर परिषद दिग्रसचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर मुश्ताक प्यार मोहम्मद शेख यांच्यावर कठोर कारवाई व्हावी या मागणीकरिता सकल जैन समाज दिग्रस यांनी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्याकडे तक्रार केली आहे. दिग्रसच्या सकल हिंदू समाजाने एका निवेदनाद्वारे गेल्या आठवड्यात गोहत्या, गोमांस विक्रीवर बंदी घालण्याकरिता प्रशासनाला निवेदन दिले होते. त्याबाबतच्या बातम्या सर्वच व्हॉट्सअप ग्रुपवर झळकल्या होत्या. डॉक्टर मुश्ताक शेख ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे, त्या प्रत्येक ग्रुपवर जैन समाजाची बदनामी होईल अशा पोस्ट त्यांनी केल्या. त्यावर सकल जैन समाजाने आज दिनांक 10 फेब्रुवारी रोजी डॉक्टर मुश्ताक शेख यांच्यावर कारवाई व्हावी याकरिता पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्याकडे तक्रार केली आहे. तक्रारीवर जैन समाज बांधवांच्या सह्या आहेत.
आज सकल जैन समाज दिग्रसचं शिष्टमंडळ आज दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्याकरिता इथं आपल्यासमोर उपस्थित आहे. आणि आपण आपणाच्या माहितीसाठी की शनिवार दिनांक 8/2/2025 रोजी सोशल मीडियाच्या ग्रुपवर एक अशी पोस्ट आली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून शांतताप्रिय अहिंसावादी जैन समाजावर जो गंभीर आरोप करण्यात आला, त्या गंभीर आरोपामुळे आमच्या जैन समाजाच्या भावना त्या दुखावल्या गेल्या आणि त्या भावना आम्ही आज आपल्या तक्रारीच्या रूपातून पोलीस स्टेशनला आपली तक्रार दाखल करून आम्ही त्या व्यक्त केल्या आहे. आणि सदर पोस्ट टाकणारी व्यक्ती आणि त्यामुळे जो एक जैन समाजाबद्दल एक संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे, ती स्थिती दूर व्हावी आणि जैन समाजावर जो गंभीर आरोप केला त्याची फलश्रुती म्हणजे आज आमचं हे निवेदन आहे. आणि यापुढे शांततावादी असलेला जैन समाज हा आपली बदनामी कदापि सहन करणार नाही, या अनुषंगाने मी इथं सांगू इच्छितो. आणि या अशा पोस्ट टाकणाऱ्या आणि जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कठोर कारवाई व्हावी अशी संपूर्ण सकल जैन समाज दिग्रसची मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने संबंधित विभाग अशा व्यक्तीवर कारवाई करेल अशी आमची अपेक्षा आहे.
पोस्ट आहे वादग्रस्त पोस्ट आणि चुकीची आणि खोटी पोस्ट ही पूर्ण भारतभर व्हायरल झालेली आहे. म्हणून अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव आमच्यापर्यंत आलेला नाही किंवा तडजोड करण्याबाबतचा. परंतु असा प्रस्ताव जरी आला जरी देखील तरी आमचं असं म्हणणं आहे की त्या व्यक्तीने या आधी देखील असे कृत्य केलेले आहे. म्हणून अशा कृत्यांना पायबंद व्हावा आणि अशा प्रकारची कोणती पुनरावृत्ती होऊ नये आणि जातीय तेढ निर्माण होऊ नये, म्हणून त्या व्यक्तीवर कायदेशीर कार्यवाही होणे अगत्याचे आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि दिग्रस येथे मुस्लिम समाज आणि जैन समाज हे एकदम एकोप्यानं आणि प्रेमानं आजपर्यंतचा इतिहास आहे की सगळं एक बंधुभावने राहतात आणि आजपर्यंत कोणताही दंगा फसाद कोणत्याही या दोन्ही समाजामध्ये झालेला नाही आहे. परंतु असे जे अपवादात्मक लोक असतात त्याच्यामुळं समाजात तेढ निर्माण होते, म्हणून त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होणे आवश्यक आहे. दिग्रस येथील एक जबाबदार व्यक्तिमत्व ज्याचे नाव डॉक्टर मुश्ताक अहमद शेख हा त्याचं नाव आहे आणि माजी उपनगराध्यक्ष. करू वापस रिपीट. हा, दिग्रस येथील एक जबाबदार व्यक्तिमत्व डॉक्टर मुश्ताक प्यार मोहम्मद शेख हे दिग्रस येथील नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहे आणि त्यांनी ही जैन समाजाबद्दल चुकीची आणि खोटी पोस्ट केलेली आहे आणि जैन समाजाविरुद्ध खोटे आरोप लावलेले आहे. म्हणून जैन समाज आज दिग्रस येथील नगर पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलिसांना त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत देखील सांगितलं आहे आणि सायबर सेलला देखील ही तक्रार पाठवण्याबाबत आणि चौकशी करण्याबाबत आम्ही सांगितलेलं आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.